विनायक राऊत यांच्यासारखा पॉलिटिकली कास्टरेटेड व्यक्ती म्हणजेच राजकीय षंड व्यक्ती हा जेव्हा एखाद्या कर्तबगार नेत्याला नपुसक राजकारणी असं म्हणतो तेव्हा तळपायाची आग मस्तकाला जाऊन भिडते आणि म्हणूनच या षंड राजकारणाला मला हे सांगायचं आहे की तुझं काम काय हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे विनायक राऊत याचं काम काय गल्ली बोळातला मुलगा सुद्धा ओळखतो पॉलिटिकली कास्ट्रेटेड राजकीय शेंड ही अशी लोक पूर्वीच्या जमान्यामध्ये राज दरबारांमधील महिलांच्या निवासस्थानांचं रक्षण करण्याचं काम करायचं तेच काम आज विनायक राऊत करत आहे आणि महाराष्ट्रातील एका कर्तबार माणसावरती आरोप करत आहे की हा नपुसंत राजकारणी आहे म्हणून आदरणीय एकनाथ शिंदेजी यांनी त्यांचं कर्तृत्व या महाराष्ट्राला या, या देशाला आणि जगाला दाखवून दिलेलं आहे त्यांनी त्यांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ अगदी पूर्णपणे पूर्ण करून दाखवलाय आणि तो सुद्धा लिलेया या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद त्यांनी सांभाळलेलं आहे आणि या महाराष्ट्राला प्रगती पथावरती त्यांनी आणून ठेवलेलं आहे तेव्हा माझं या विनायक राऊत यांना आहे की आपल्या अवकाळीत राहायचंय अवघीच तोंड सोडून वाटेल ते तोंडसूप त्यांनी शिवसेनेच्या नेत्यांवर घेणं बंद करायचंय